मुंबई महानगरपालिका महाराष्ट्राचं हृदय तर शिवसेना ही महाराष्ट्राची अस्मिता, या मुद्द्यावरून सुरू झालेलं राजकारण आता मुंबईत मराठी माणूस कुठपर्यंत राहिलाय इथपर्यंत येऊन पोहोचलंय. याची कारणंही त्याच प्रकारे आहेत. मुंबईत उद्धव ठाकरेंची शिवसेना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांना न्याय देण्यासाठी आगामी महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून आता पूर्णपणे प्लॅनिंग योजना करत आहे. यातच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईत आता मोठं यश मिळण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. ठाकरेंनी घेतलेला हिंदुत्वाचा चेहरा आणि मराठी माणसांच्या अस्मितेसाठी गेली 30 वर्ष मुंबई महानगरपालिकेला सांभाळली असताना लोकांच्या अडीअडचणीला न्यायालयाप्रमाणे मुंबईतील शाखा धावत आले आहेत. उद्धव ठाकरेंची मुंबईतील असलेली शाखांवरची पकड आणि त्यातील असणारे शाखा प्रमुख ही उद्धव ठाकरेंची मुंबईतील जबरदस्त ताकद म्हटली जात आहे. याच पार्श्वभूमीवरती आता भाजपने जोरदार तयारी सुरू केली असून उद्धव ठाकरेंच्या शाखामधून होणाऱ्या कामांना तोडीस तोड उत्तर देण्यासाठी भाजपा देखील मैदानात उतरली आहे. परंतु या शर्यतीमध्ये शिंदे गट मात्र मुंबईत कुठेच दिसत नसल्याचं चित्र पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंनी सुरू केलेलं भगवं हिंदुत्व आणि मुंबई आमची याला उद्धव ठाकरेंनी खूप महत्त्वाचं स्थान दिलं आहे. गेल्या 3 दिवसापासून मुंबईत मातोश्रीवरती निरीक्षकांच्या वेगवेगळ्या विभाग प्रमुखांच्या बैठका सुरू आहेत. याचवेळी उद्धव ठाकरे मुंबईतील प्रत्येक शाखेत जाऊन शिवसेनेची बांधणी योग्य प्रकारे पुढील काही दिवसात करतील. यामुळे मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला अतिशय महत्त्वाची वाटू लागली आहे. गेली 30 वर्षे मुंबई महानगरपालिकेवरती मराठी माणसांनी, उत्तर भारतीय लोकांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला दिलेली साथ उद्धव ठाकरे कधीही विसरले नाहीत आणि त्यांची कामाची मुंबईतील पद्धत याला अनुसरून आगामी काळामध्ये भाजपचा कार्यक्रम करण्यासाठी उद्धव ठाकरे सरसावले आहेत. आणि संघाला घेऊन भाजपा मात्र मुंबईत शिंदे गट अजित पवारांना कामापुरतं वापरून मुंबईतून उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी भाजपा हालचाली करत असल्याची सध्या सगळीकडे चर्चा आहे. मात्र मुंबईकर पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना साथ देणार अशा आशयाचे चित्र मुंबईत दिसू लागलं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुंबई महापालिका भाजपकडे जाईल की उद्धव ठाकरेंकडे? आपल्या प्रतिक्रिया द्या.